कामगार एकजुटीचा. अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
वेतन आयोग
मिळालाच पाहिजे.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग असा कसा देत.
मिळालाच पाहिजे.
आंदोलन आम्ही पुकारलं म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात सरकारने आम्हाला आंदोलन करण्यास प्रवृत्त केलेलं आहे. आमच्या दोन हजार सोळापासून आर्थिक मागण्या प्रलंबित आहेत आणि महामंडळ आणि आपले एस टी कर्मचारी यांचे जे काही वेतन करार होतात ते ॲग्रीमेंट्स असतात आणि त्या ॲग्रीमेंटच्या माध्यमातून राज्य सरकारने आम्हाला ॲग्रीमेंट करून दिलेलं आहे की ज्या ज्या वेळेस राज्य शासनाचा वेतन आयोग लागेल आणि त्यांना भत्ते T A D H R A मिळेल त्या त्या तारखेमध्ये तुम्हाला हे भत्ते दिले जाईल. मात्र आज दोन हजार सोळापासून आम्ही कमी वेतनामध्ये काम करत आहोत आणि जेव्हा कमी वेतनामध्ये काम करत असताना सतत सरकार कोणतंही असो त्या सरकारने आठ वर्षापासून आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आम्ही किती करायचं? अहो, आम्ही एस टी कर्मचारी पासष्ट लाख जनतेची सेवा करतोय, एकही रुपयाचा असा मोबदला न घेता आठ वर्षापासून वेतनापासून प्रलंबित असतानाही आम्ही वर्करची जनतेची सेवा करतो ना. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आम्ही हे आंदोलन केले नाही, आम्हाला हे आंदोलन करण्यास सरकारने भाग पाडलं आणि आमचा हक्क मागणे हा न्यायिक आहे ना, हा अन्याय कुठे आहे? त्यामुळे सरकारने सुद्धा हे बाब विचारात घ्यावी आणि आम आमच्या जे काही मागण्या प्रलंबित आहेत त्या मा त्या मागण्यानुसार आम्हाला आमचे वेतन अदा करावे. आणि आमची माझी साधी सहज मागणी आहे, राज्य शासनाप्रमाणे वेतन आयोग द्यावे आणि जे राज्य सरकारने जाहीर केले तीन हजार त्याच्यामधील तीन हजार एकशे कोटी रुपये बाकी आहेत ते ज्यांनी माहिती अधिकार दिलेले आहेत ते देण्यात यावे, हीच आमची मागणी आहे. बघा, आज मागे दोन आम्ही बाईट्स ऐकल्या, आदरणीय पडळकर साहेबांची, सदावर्ते खोत साहेबांच्या बाईट्स ऐकल्या. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला म्हणजे शरद पवार साहेब किंवा या कोणत्या इतर गटाने प्रवृत्त केले, आम्हाला कोणीही प्रवृत्त केलेले नाही. आम्ही सतत ज्या पद्धतीने आमचे संप चालू आहेत, ज्या पद्धतीने आम्ही मागण्या करत आहोत, ज्या पद्धतीने आम्ही राज्य सरकारला पत्र देत आहोत, त्या पत्रांमध्ये ज्या तारखा एक्सटेन्शन होत आहेत आणि हीच बाब आहे की आम्हाला याकरिता आम्ही मागणीकरिता अट्टहासानं बसलो आहोत. महिला सन्मान योजना जाहीर होत आहे, लाडकी बहीण योजना जाहीर होत आहे, त्याचे चाळीस चाळीस हजार कोटीचे पॅकेज आहेत त्यांचे. मग आमचे किती आहेत? आम्हाला तर महिन्याला मला वाटतं साधारणतः सत्तर ऐंशी कोटी शंभर कोटीच्या जवळजवळ आर्थिक भार पडतो. त्यावेळेस आम्ही सदुसष्ट लाख लोकांची सेवा करणाऱ्या लोकांना डावलून इतर जाहिराती करणे, इतर आपल्या योजना जाहीर करणे, योजनांची खैरात वाटणे, ह्या ठिकाणी सरकारनं कुठेतरी आम्हाला न्यायिक करावं, पहिले आपल्या घरातील कर्मचाऱ्यांना समाधान करावं, मग सवलतीची खैरात वाटावी, असं आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही हे उपोषणाला बसलेलो आहोत.